Hemant Dhome sir भाऊ यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे बघा, की सर तुमचं जे आहे काही क्षिती जोग, सिद्धार्थ चांदेकर आणि अमय वाघ यांच्यासोबत काही कॉन्ट्रॅक्ट आहे का? तर क्षिती जोग तर ताई जे आहेत त्या तुमच्या पत्नी आहेत, त्यांचं तर एक समजून घेतो मी, परंतु सिद्धार्थ चांदेकर आणि अमय वाघ यांच्यासोबत काही कॉन्ट्रॅक्ट आहे का तुमचा? कारण की मागील कित्येक वर्षापासून मी बघतोय झिम्मा, झिम्मा 2, परत आता फर्स्ट क्लास दाभाडे आणि परत आता आणखी क्रांतीज्योती विद्यालय, हे एवढे सिनेमे. तर असाल तर नक्कीच सांगा बघा आम्हाला. जोक्स अपार्ट, कारण मी मागील त्यांचे सर्व सिनेमे जे आहेत थिएटर्समध्ये बघितलेले आहेत, मला फार आवडले आणि हा नवीन जो सिनेमा येतो त्याहीसाठी मी एक्सायटेड आहे, त्याचं की नाव आहे क्रांतीज्योती विद्यालय. येत्या नवीन वर्षामध्ये हा सिनेमा रिलीज होतोय. 1 जानेवारी 2026 या सिनेमाची रिलीज डेट आहे बघा. जसं की यावर्षी फर्स्ट क्लास दाभाडे जानेवारी महिन्यामध्ये रिलीज झाला होता, तसा हा सिनेमा जो आहे पुढच्या वर्षी रिलीज होणार आहे. हा जो सिनेमा आहे मित्रांनो, मी असं ऐकलं होतं की हा हेमंत ढोमे यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. या सिनेमामध्ये मराठी शाळा आणि त्यांचं महत्त्व, त्याबद्दल होणारी विद्यार्थ्यांची कमी संख्या यावरती हा सिनेमा भाष्य करणार आहे. आणि मी फार एक्सायटेड आहे बघा अशा टाईपच्या सिनेमासाठी, कारण की कंटेंट is important आणि भारी विषय प्रत्येक वेळी हेमंत ढोमे जे आहेत ते निवडतात. झिम्मा झिम्मा 2च्या वेळेसही निवडला होता, परत त्यांनी आता फर्स्ट क्लास दाभाडेमध्ये खूप चांगला संदेश आपल्याला दिला आणि ह्याही सिनेमामध्ये नक्कीच काहीतरी एक वेगळं देणार बघा. सिनेमाच्यामध्ये आपल्याला जास्त काही दाखवलेलं नाही, सर्व स्टारकास्ट त्यांनी रिव्हील केली, कोणती व कोणती नाही. आणि आपल्याला समजत आहे की त्याविषयीच एका शाळेपुढे सर्वजण उभे आहेत, अमय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग, सचिन खेडेकर आणि बाकी देखील आणखी खूप स्टारकास्ट आहे, हरीश दुधाटे आहेत आणि मेन म्हणजे की एक इन्फ्लुएन्सर प्राजक्त कुळे देखील या सिनेमामध्ये आहे बघा. जेवढी स्टारकास्ट दिसलेली आहे त्यावरून तरी मला असं समजते की बाकीचे सर्व ॲक्टर्स जे आहेत ते एक स्टुडंटचे पात्र साकारू शकतात, हा माझा अंदाज आहे बघा. सचिन खेडेकर ते मला वाटतं की एक शिक्षक असू शकतात, हे असं माझं स्वतःचं मत आहे बघा. जेव्हा टीजर आणि ट्रेलर येईल तेव्हा आपल्याला समजेलच की नेमकं पूर्ण प्लॉट काय असेल, कोणकोणतं पात्र साकारतं, कोणकोणतं नाही. परंतु मी तरी फार एक्सायटेड आहे बघा, कारण की अशा टाईपचा कंटेंट ज्यामध्ये खरंच महत्त्व कोणत्या तरी गोष्टीचं सांगितलं जातं आणि आपल्यापर्यंत एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो, असे सिनेमा कमीच रिलीज होतात. त्यापैकी हा सिनेमा मी तर अशा सिनेमासाठी प्रत्येक वेळेस एक्सायटेड असतो बघा, की ज्यामध्ये आउट ऑफ the box काहीतरी दाखवलं जातं. तुमचं मत आहे नक्की या अनाऊन्समेंट व्हिडिओबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.